परभणी घटनेच्या निषेधार्थ नंदुरबार येथे आंबेडकर अनुयायी सामाजिक राजकीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. रास्ता रोको संदर्भात पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना अटक करत केली सुटका. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी नंदुरबारमध्ये परभणी येथील पोलीस प्रशासनाने भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ विविध आंबेडकरी अनुयायी सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यात 13 मुद्दे घेत निवेदन देण्यात आले. मुद्दा क्रमांक 1, पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी करावी. मुद्दा नंबर 2, कलम 176(1)(a) अन्वये चौकशी करावी. मुद्दा नंबर 3, न्यायालयीन चौकशी निवृत्त न्यायाधीशांकडून न करता सिटिंग न्यायाधीशांकडून करावी. मुद्दा नंबर 4, पोलीस निरीक्षक अशोक घोरंबाड यांच्यासह इतर पोलिसांवर कलम 32 अन्वये ॲट्रॉसिटी कायद्याने कलम 3(1), 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करीत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. मुद्दा नंबर 5, परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे CCTV जप्त करत तपासणी करावी. मुद्दा नंबर 6, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देत पुनर्वसन करावे. मुद्दा नंबर 7, वत्सलाताई मानवते या महिलेला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर तातडीने 354, 307 गुन्हा दाखल करीत निलंबित करावे. मुद्दा नंबर 8, वत्सलाताई मानवते यांना सरकारने 10 लाखांची आर्थिक मदत करत पुनर्वसन करावे. मुद्दा नंबर 9, परभणी जिल्हा प्रशासनाने तातडीने पंचनामे करत कोम्बिंग ऑपरेशनची बौद्ध वस्तीतील नागरिकांच्या घरांची नुकसान भरपाई द्यावी. मुद्दा नंबर 10, पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशन प्रकरणी निर्दोष असलेल्या नागरिकांना आर्थिक मदत द्यावी. मुद्दा नंबर 11, संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या माते फिरू सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आदी मुद्दे घेत नंदुरबार येथे आंबेडकरी अनुयायी यांनी रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना शहर पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने अटक करत सायंकाळी त्यांची सुटका केली. या रास्ता रोको आंदोलनात RPI जिल्हाध्यक्ष अशोक शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते अरुण रामराजे, सुनील महिरे, कैलास पेंढारकर, सुनील सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष संजू रगडे, चर्मकार समाजाचे अध्यक्ष संतोष भाऊ अहिरे, गौतम इंदवे, अप्पा वाघ, पंकज जाधव, सिद्धार्थ जाधव, सुनील साळवे, गवई गट जिल्हाध्यक्ष दीपक भालेराव, संजू बाबा सोनवणे, गवई गट युवक जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, वकील शंकर जाधव, प्रशांत बैसाणे, खंडू पवार आदींसह आंबेडकरी अनुयायी, राजकीय, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रास्ता रोको आंदोलनात विविध घोषणा देण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने परभणी येथील पोलीस प्रशासनाचा धिक्कार आणि निषेध करण्यात आला. संविधानाचा जयघोष करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महापुरुषांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांना नंदुरबार शहर पोलीस स्टेशन येथे अटक करून सुटका करण्यात आली.
मध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो निर्घृण पोलिसांनी हत्या केलेली आहे, अशा पोलिसांना मनुष्यबळाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण की तो काही गरीब घराचा पोरगा होता. तो कुठल्याही आंदोलनामध्ये फक्त रस्त्यावर बसत होता. रस्त्यावर त्याला उचलून पोलिसांच्या पिशीमध्ये ज्या मृत्यू झालेला आहे. अशा आम्ही शासनाकडे अशी विनंती करणार आहे, त्यांच्या परिवाराला 25 लाखाची निधी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या घराच्या व्यक्तीला एक नोकरी द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या तमाम नागरिकांना, सगळ्या संघटनाकडून करण्यात येते आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.